मनरेगा आपकी विफलताओं का जीता जागता स्मारक है.
नरेंद्र मोदी पिछले ग्यारह सालों से झुंझुना ही तो बजा रहे हैं, इसके अलावा किया ही क्या है उन्होंने? बस कांग्रेस की स्कीम्स का नाम बदलते रहते हैं.
नमस्कार, मी prashant kadam. नावं बदलणं हा तर मोदी सरकारचा आवडता छंद आहे. आत्तापर्यंत त्यांनी शहरांची नावं बदलून झालेली आहेत. राजपथाचं कर्तव्यपथ करण्यात आलं, पंतप्रधान निवासाचं सात लोककल्याण मार्ग करण्यात आलं, त्याच्यानंतर राजभवनांना आता लोकभवन म्हटलं जातंय, पंतप्रधान कार्यालयाला सेवातीर्थ म्हटलं जातंय. इतकंच काय, अगदी कायद्याचं सुद्धा नाव बदलून I P सीच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता करण्यात आलं. पण या नाव बदलण्याच्या मालिकेमध्ये काल जो बदल करण्यात आलेला आहे, लोकसभेमध्ये एक प्रस्तावित विधेयक येतंय, ते मात्र अनेक अर्थांनी गंभीर आणि मोदी सरकारच्याच सगळ्या अपयशावरती पुन्हा एकदा बोट ठेवणार आहे. म्हणजे मनरेगा जी काँग्रेसच्या काळातली ग्रामीण रोजगारासाठी पथदर्शी योजना होती, पण ज्या योजनेला मोदी सरकार पहिल्यापासून काँग्रेसच्या अपयशाचं थडगं म्हणत होतं, तीच योजना मोदी सरकार इतक्या वर्षांपासून कंटिन्यू करतं. केवळ कंटिन्यू करत नाही तर त्याच्यामधला निधी वाढवतं आणि आता या योजनेचं नाव बदलून जी रामजी म्हणजे गांधींच्या ऐवजी प्रभू श्रीरामाचं नाव याच्यामध्ये आणलं जात आहे. आता ज्यावेळी संघाची शंभरी चालू आहे त्यावेळी ज्या योजनेमध्ये महात्मा गांधींचं नाव आहे ती हटवण्याची गरज मुळात सरकारला का वाटली? आणि एकेकाळी देशाच्या संसदेमध्ये या योजनेवरून पंतप्रधान मोदी काँग्रेसची खिल्ली उडवत होते. काय म्हणाले होते ते आधी ऐका.
मेरी राजनीतिक सूझबूझ कहती है कि मनरेगा कभी बंद मत करो. मैं ऐसी गलती नहीं कर सकता हूं, क्योंकि क्योंकि मनरेगा आपकी विफलताओं का जीता जागता स्मारक है. आजादी के साठ साल के बाद आपको लोगों को गड्ढे खोदने के लिए भेजना पड़ा. ये आपकी विफलताओं का स्मारक है और मैं गाजे बाजे के साथ इस स्मारक का ढोल पीटता रहूंगा. दुनिया को बताऊंगा कि ये ये गड्ढे तुम खोद रहे हो, उन साठ साल के पापों का परिणाम है. इसलिए मेरी राजनीतिक सूझबूझ पर आप शक मत कीजिए. मनरेगा रहेगा, आन बान शान के साथ रहेगा और गाजे बाजे के साथ दुनिया में बताया जाएगा.
Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act हा ॲक्ट बदलून त्याच्याऐवजी आता Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission ब्रॅकेटमध्ये ग्रामीण अशा पद्धतीचं हे बिल आणलं जातंय. म्हणजे किती मेहनत केलेली आहे बघा. या योजनेचं नाव जी रामजी राहावं ह्याच्यासाठी त्याच्यात काय काय केलंय, म्हणजे योजनेचं नाव घेणं सुद्धा किती अवघड आहे. विकसित भारत असं पहिल्यांदा आहे, त्याच्यानंतर guarantee for Rozgar and Ajeevika mission. आता केवळ राम नाही तर त्याच्या पुढं जी पण लागलं पाहिजे म्हणून ब्रॅकेटमध्ये ग्रामीण हा सुद्धा शब्द आणला गेलेला आहे. म्हणजे ज्या कुणी या योजनेच्या नावामध्ये रामजी यावं म्हणून ही मेहनत केलेली आहे, तेवढी मेहनत जर त्यांनी एखाद्या प्रत्यक्ष योजनेवरती केली असती आणि त्याच्यातल्या आवश्यक बदलांच्यावरती केली असती तर कदाचित देशाला जास्त फायदा झाला असता. पण हे अशा पद्धतीचं काम केलं जाते आणि हा केवळ नावातला बदल नाहीये, या योजनेचा मूळ गाभाच संपूर्णपणे मिटवण्याचं काम याच्यातनं केलं जाते. कारण मनरेगाचं वैशिष्ट्य काय होतं, मनरेगाचं वैशिष्ट्य हे होतं की मागेल त्याला काम, आणि ही सगळी योजना जी आहे ती केंद्राच्या निधीतून होत होती, केंद्र सरकार त्याला स्पॉन्सर करत होतं. आता मात्र केंद्राचा हा वाटा राज्यांच्यावरती ढकलण्यात आलेला आहे. साठ चाळीस असं प्रपोर्शन करण्यात आलेलं आहे. चाळीस टक्के वाटा आता राज्यांनी खर्च करायचा. फोटो आणि इतर गोष्टी मिरवण्याच्या वेळी मात्र पंतप्रधानांचा फोटो त्याच्यावरती लागणार आणि नाव जी रामजी जे भाजपला हवं आहे ते. खरं तर कुठल्याही योजनेमध्ये काळानुरूप काही बदल करायला अजिबात हरकत नाही. म्हणजे एखादी योजना लागू केली आहे म्हणून ती तशीच चालू राहावी असं देखील आपण म्हणत नाहीये. म्हणजे मनरेगाच्या बद्दल सुद्धा एक समस्या होती की मनरेगामुळं शेतीच्या कामांमध्ये मजूर मिळत नाहीयेत, याच्याबद्दल ग्रामीण अर्थव्यवस्थेतले अनेक अभ्यासक प्रश्न उपस्थित करत होते. पण त्याच्यावरती हा उपाय असू शकत नाही. या योजनेत काय केलं गेलेलं आहे तर साठ दिवस ही योजना बंद ठेवली जाणार आहे ज्या काळामध्ये शेतीची कामं असतात. आता हे साठ दिवस नेमके कुठले असणार आहेत? मुळात पावसाळ्यामध्ये सुद्धा मनरेगाची कामं आधीच बंद असतात, त्याच्यात अजून साठ दिवसांसाठी जर हा आदेश काढला तर एक प्रकारे तुम्ही ग्रामीण भागातल्या गरिबांना, मजुरांना त्यांचा हक्क नाकारताय का, हा सुद्धा प्रश्न याच्यातनं उपस्थित होतोय.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री श्री अमित शहा या दोघांना गांधी या नावाची अलर्जी का झालेली आहे कळत नाही.
ज्या गुजरात राज्यातून महात्मा गांधींचा जन्म झाला त्याच राज्यातून आलेल्या ह्या दोघांना महात्मा गांधींचं नाव चालत नाही का का? कारण त्यांनी महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजनेचं नाव बदलून पूज्य बापूजी ग्रामीण रोजगार योजना असं ठेवायचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये कायद्यात दुरुस्ती करायचा प्रयत्न होतो आहे. पूज्य बापूजी म्हणजे नेमके कुठले बापूजी? महात्मा गांधीजी हे बापूजी का आसाराम बापूजी? ही एकदा कधीतरी आता स्पष्ट झालं पाहिजे. मला असं वाटतंय की थेट महात्मा गांधींना बेदखल करणं शक्य नाही, तेवढी हिंमत नाही, म्हणून बापूजींच्या नावानं आसाराम बापूंचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. ज्या काही फुटकळ दुरुस्त्या त्यांनी केलेल्या आहेत त्यात सुद्धा काही अर्थ नाही. उदाहरणार्थ, जेव्हा सुगी असते त्या काळामध्ये पूज्य बापूजी रोजगार योजनेतून मजूर दिले जाणार नाहीत, म्हणजे थोडक्यात त्या काळात शेतकऱ्यांना मजूर उपलब्ध होत नाही अशी जी तक्रार होते त्याच्यावर शोधलेले उत्तर. तुम्हाला खरोखरच जर का महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजनेमध्ये काही बदल करायचे असतील तर त्या संदर्भामध्ये खरं तर माझ्यासारखे असंख्य लोक शेतकरी चळवळीमध्ये काम करतात, त्यांच्यावर एकदा बैठक घेऊन आम्ही काय म्हणतोय हे ऐकून घेतलं असतं तरी निश्चितच चालू झालं असतं, चाललं असतं.
म्हणजे ज्या योजनेबद्दल मोदी स्वतः असं पण संसदेत म्हणत होते की इतक्या वर्षानंतर खड्डे खोदण्याचं काम करावं लागतंय हे देशासाठी लाजीरवाण आहे, तेच खड्डे खोदण्याचं काम मोदी सरकारच्या काळामध्ये शंभर दिवसांच्या ऐवजी आता एकशे पंचवीस दिवस केलं जात आहे. त्याच्याबद्दल त्यांना काहीही लाज वाटत नाहीये. पण मुळात या सरकारमध्ये जो बदल झालेला आहे या योजनेतला, तो फार या योजनेच्या मुळावरती येणार आहे आणि सिलेक्टिव्ह पद्धतीनं, म्हणजे ज्या ठिकाणी सरकार ठरवेल त्याच ठिकाणच्या प्रायोरिटी क्षेत्रामध्ये ही कामं होणार आहेत. एक प्रकारे पूर्णपणे जो राईट टू वर्क होता, कामाचा अधिकार होता, तोच याच्यातून संपवला जातोय. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी या संदर्भात काय म्हटलंय ऐका.
नरेंद्र मोदी पिछले ग्यारह सालों से झुंझुना ही तो बजा रहे हैं, इसके अलावा किया ही क्या है उन्होंने? बस कांग्रेस की स्कीम्स का नाम बदलते रहते हैं। अब मोदी ने Mahatma Gandhi rural employment guarantee act मनरेगा का नाम बदलकर विकसित भारत गारंटी फॉर रोजगार एंड आजीविका मिशन ग्रामीण ये रख दिया है। महात्मा गांधी से ये चिढ़ते हैं, इन्हीं के गोडसे ने महात्मा को मारा था और आज गांधी जी का नाम हटाने का पाप ये पापी कर रहे हैं। पर यह सिर्फ नाम बदलने तक सीमित मुद्दा नहीं है। असल में मोदी सरकार काम के अधिकार की गारंटी देने वाले इस कानून को बदलकर राज्यों और मजदूरों दोनों के खिलाफ खड़ी है। इसमें केंद्र सरकार का कंट्रोल बढ़ाया जा रहा है, राज्यों को खर्च ज्यादा करने के लिए मजबूर किया जा रहा है, मजदूरों के अधिकार छीने जा रहे हैं और जो थोड़े बहुत लगे उन पर शर्त लगाने का महापाप किया जा रहा है।
वो मनरेगा जो ग्रामीण भारत के लिए संजीवनी साबित हुआ, जिसने गांव देहात में लोगों को काम का अधिकार दिया, जिसने ग्रामीण रूरल इकोनॉमी जिसको कहते हैं <clears throat> पूरी तरह से बदल दी, उसको तबाह किया जा रहा है। पहली बात, मनरेगा अनस्किल्ड मजदूरों के लिए स्कीम थी जिसका बजट केंद्र सरकार देती थी, लेकिन अब नए प्रपोजल में बजट का सिक्सटी टू फोर्टी भार केंद्र और राज्य सरकारों को उठाना पड़ेगा। मतलब सिंपल तौर पर राज्य सरकारों को चालीस परसेंट खर्च वहन करना पड़ेगा। ये राज्यों के रेवेन्यू को तो तबाह करेगा ही, इसका सबसे बड़ा दुरुपयोग नरेंद्र मोदी जैसे लोग विपक्ष की राज्य सरकारों के खिलाफ करेंगे, जो उनका ट्रैक रिकॉर्ड रहा है। मतलब इस न्यू इंडिया में राज्य भुगतान करेंगे, फोटो मोदी जी खिंचाएंगे। दूसरा पॉइंट, मनरेगा मांग पर आधारित डिमांड बेस्ड स्कीम था, अब शर्तें लागू हो रही हैं। मनरेगा में अगर कोई मजदूर काम मांगता था तो केंद्र को उसे काम देना पड़ता था और उसका भुगतान करना पड़ता था। लेकिन ये जो नई स्कीम है ये डिमांड के आधार पर नहीं है, डिमांड के आधार पर काम नहीं मिलेगा। अब केंद्र के जो प्री डिटर्मिन्ड मानक होंगे और जो बजट आवंटित होगा उसके आधार पर मिलेगा। फंड खत्म, काम खत्म। रोजगार की लीगल गारंटी स्कीम को बदलकर अब केंद्र जो है अपनी प्रचार योजना चलाएगा और खर्चा राज्य सरकारें करेंगी। तीसरी बात, ग्राम सभाओं और पंचायतों को पूरी तरह से दरकिनार किया जा रहा है। याद रखिएगा, मनरेगा में जो काम होता था वो ग्राम सभाओं और पंचायतों के जरिए होता था, जो स्थानीय जरूरतों को, लोकल नीड्स को समझते थे, योजना बनाते थे और इससे जो ग्रास रूट डेमोक्रेसी थी वो भी मजबूत रहती थी। अब नई स्कीम में जी I S tools, P M Gati Shakti, केंद्र के डिजिटल नेटवर्क अनिवार्य है। स्थानीय प्राथमिकताएं तो छोड़ दीजिए, अब विकसित Bharat national rural infrastructure stack से फिल्टर होंगी। इसमें biometrics, geo tagging, dashboard, A I audit, ये सब होगा। मतलब हिंदुस्तान के वो लाखों ग्रामीण मजदूर, उनकी कितनी टेक्निकल प्रोवेस है वो आप जानते हैं, अब वो काम से वंचित रह जाएंगे। चौथी बात, साठ दिन के काम का निलंबन होगा और यह अनिवार्य तरीके से होगा। मतलब नई स्कीम में मौसम के नाम पर हर साल साठ दिनों तक काम नहीं मिलेगा। ये रोजगार की गारंटी है या मजदूरी पर नियंत्रण है? मतलब सरकार कानूनी रूप से कह रही है न कमाओ न काम करो, बस इंतजार करो। सरकार एक तरह से पब्लिक वर्क को रोककर मजदूरों को प्राइवेट सेक्टर में मजदूरी के लिए ढकेल रही है। मतलब सरकार खुद लेबर सप्लायर बन गई है। इससे मजदूर की आय, उनका उनकी चॉइस, उनका हक सब कुछ छिनता है। असल में ये नई स्कीम जो है ये केंद्र सरकार को ज्यादा कंट्रोल देती है, राज्यों को ज्यादा खर्च करने के लिए मजबूर करती है, मजदूरों के अधिकार को छीनती है और जो बचे खुचे हैं उस पर शर्तें लगाती है।
आता एक नजर टाकूयात की आधीची मनरेगा आणि आत्ता जी प्रस्तावित योजना आहे जी रामजी, त्याच्यामध्ये काय बदल आहेत. एकतर मनरेगा हा युनिव्हर्सल राईट होता, गॅरंटेड वर्क मिळायचं, ते आता सिलेक्टिव्ह स्कीमच्या माध्यमातून बंद होणार आहे. याच्यानंतर मनरेगामध्ये डिमांड ड्रिव्हन वर्क असायचं, म्हणजे एखाद्या व्यक्तीनं कामाची मागणी केल्यानंतर त्याला पंधरा दिवसामध्ये काम देणं आणि सोबत त्याच्यासाठीचा निधी पुरवणं हे सरकारसाठी बंधनकारक होतं. याच्यामध्ये मात्र तसं होणार नाहीये. उलट साठ दिवसांसाठी कामाची बंदी करण्याचा अधिकार बहाल करण्यात आलेला आहे. केंद्राची रिस्पॉन्सिबिलिटी आधी पंधरा टक्के होती, ज्याच्यामध्ये अनस्किल्ड वेजेस च्या बाबतीत पूर्णपणे केंद्राला सपोर्ट करावं लागत होतं. आता मात्र हा सगळा कंट्रोल जो आहे तो केंद्रानं स्वतःकडे ठेवला आहे. कामं कुठल्या पद्धतीची असतील, काय असतील, पण खर्च मात्र राज्यांना करावा लागणार आहे. याच्या आधी ग्रामसभा डिसाईड करायची या कामांचं स्वरूप काय असेल, कुठल्या कामांसाठी आपल्याला मनरेगा हवी आहे. आता मात्र सेंटर एक बजेट ठरवेल आणि त्यानुसार राज्य सरकारांनी या संदर्भातली अंमलबजावणी करायची आहे, त्या बजेटच्या पुढं जायचं नाहीये. आणि आधी जे वर्षभरामधले सगळे महिने उपलब्ध असायचे, आता मात्र सिलेक्टिव्ह पद्धतीनं ही योजना राबवली जाणार आहे. आणि मुळात रामाचं नाव एखाद्या योजनेला दिलं जातंय आणि ते गांधींचं नाव पुसून ज्यावेळी संघाची शंभर वर्ष पूर्ण होत आहेत त्यावेळी एखाद्या योजनेमध्ये महात्मा गांधींचं नाव इतकं खटकण्यासारखं नेमकं काय झालेलं आहे? म्हणजे ज्या ज्यावेळी पंतप्रधान मोदी विदेश दौऱ्यावरती असतात तेव्हा गांधीजींच्याच डोक्यावरती नतमस्तक होतात आणि आता या योजनेचं नाव बदलण्यासाठीचा हा अट्टाहास जो आहे तो केला जातोय. म्हणजे त्याच्यामध्ये एक गिमिक पण हे आहे की या योजनेचं नाव बदलताना मुद्दाम त्याच्यामध्ये राम आणला गेलेला आहे, कारण विरोधकांनी विरोध केल्यानंतर बघा की ते कसं रामाच्या नावाला विरोध करतायत हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. पण यामध्ये म्हणजे एका विशिष्ट धर्माचं नाव, धर्माशी निगडीत असलेलं नाव एखाद्या योजनेला देणं हे पण खरं तर या देशाच्या घटनेनुसार म्हणजे त्या घटनेला अपेक्षित असं वर्तन नाहीये, पण हे काम या योजनेतनं केलं जात आहे. लोकसभेमध्ये प्रस्तावित आहे हे विधेयक, लवकरच ते मंजूर पण होईल. पण ज्या योजनेवरती इतकी टीका मोदींनी केली तीच योजना त्यांना स्वीकारावी लागतीये, पण स्वीकारताना थोडासा आव मात्र असा आणला जातोय की आपण या योजनेमध्ये फार आमूलाग्र बदल करतोय. प्रत्यक्षात हे सगळे बदल जे आहेत ते या योजनेच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासणारे आहेत. आणि केवळ नाव बदलून स्वतःची छाप जी आहे ती टाकता येत नाही. नरेगा संघर्ष समितीनं या संदर्भात एक निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की हे विधेयक तातडीनं सरकारनं मागं घ्यावं आणि हा एक प्रकारचा any attempt to repeal or fundamentally alter MNREGA without the consent and participation of workers and their organisation is unacceptable. N S M rejects the V B G Ramji bill and demands its immediate withdrawal. त्यामुळं जे शेतकरी कायद्यांच्या बाबतीत झालेलं होतं ते या योजनेबद्दल होतंय का आपल्याला बघावं लागेल, पण सरकारचा इरादा मात्र स्पष्ट आहे. पण ही नावं बदलण्याची हौस मोदी सरकारला याच्या आधीसुद्धा अनेकदा आपण पाहिलेले आहे की कशा पद्धतीनं म्हणजे स्वच्छ भारत मिशन हे सुद्धा काँग्रेसच्याच आधीच्या योजनेचं नाव बदलण्यात आलेलं आहे. उज्ज्वला गॅस योजना ही सुद्धा काँग्रेसच्या काळात जी योजना चालू होती त्याचं केवळ नाव बदललेलं आहे. जनधन या सुद्धा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केवळ नाव बदलाच्याच उदाहरण आहेत आणि आता त्या मालिकेमध्ये मनरेगाचा समावेश होतोय. या सगळ्याबद्दल तुमची काय कमेंट आहे आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.